पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई, नऊ लाख सोळा हजार रुपये किमतीचा गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा साठा जप्त. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की तासगाव फाटा ते म्हैसाळ मार्गे कर्नाटकला बेकायदेशीर जात असलेला नऊ लाख सोळा हजार रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली असून तासगाव फाटा ते म्हैसाळ मार्गाने मारुती ब्रिझा गाडी नंबर के तेवीस पी सतरा सत्तावीस यामधून बेकायदेशीरपणे गुटखा व सुगंधी तंबाखू कर्नाटकात घेऊन जात असताना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने कारवाई केली आहे. या प्रकरणी संशयित पंकज विलास माने वय पंचवीस वर्ष, राहणार इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, अक्षय वसंत माळी वय अठ्ठावीस वर्ष, राहणार इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, दिक दीपक शिवाप्पा कांबळे वय सत्तावीस वर्ष, राहणार शिरगुपी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव आणि गिरणा गिडवाणी राहणार सांगली या चार जणांना अटक केली आहे. पंकज माने यांची कसून चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातील मारुती ब्रिझा गाडीत असलेला गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा हा सांगली येथील गणपती पेठमधील आकाश राजनंदानी यांच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले व संशयित आरोपी दीपक कांबळे व अक्षय माळी यांच्या मदतीने हा साठा ब्रिजा कारमधून भरून तो इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे घेऊन जात असल्याची त्यांनी कबुली दिली आहे. पोलिसांनी आकाश राजनंदनी यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्यातील गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा हा बिरमा गिडवाणी यांच्याकडून विकत घेतला असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी गिडवाणी यांच्या झुलेलाल स्टोअर्समध्ये जाऊन तेथे दुकानाची झाडाझडती घेतली असता दुकानात अडुसष्ट हजार रुपये किमतीचा विमल गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी बिरमा गिडवाणी याला देखील अटक केली आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव हे करत आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.